लखमापूर येथील साई इंटरनॅशनल स्कूल आणि ज्युनियर कॉलेज लखमापूर येथे 14 नोव्हेंबर रोजी भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त बाल दिन अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. बालकांच्या हक्कांचा आणि शिक्षणाच्या महत्त्वाचा संदेश देणाऱ्या या कार्यक्रमासाठी मराठा विद्याप्रसारक समाजाचे सरचिटणीस दिलीप भावसा सखाराम दळवी हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने आणि मान्यवरांच्या हस्ते पंडित नेहरू यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून झाली. प्रमुख पाहुण्यांनी आपल्या भाषणातून विद्यार्थ्यांना बालकांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शिक्षणाचे महत्त्व समजावून सांगितले आणि पंडित नेहरूंच्या बालप्रेमाच्या आठवणी जागवल्या. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी बालदिनाचे महत्त्व विशद करणारी प्रभावी भाषणे सादर केली. तसेच विद्यार्थ्यांनी विविध सामाजिक विषयांवर आधारित सुंदर नाटिका सादर करून उपस्थितांची मने जिंकली. त्यांच्या कलागुणांना शाळेच्या वतीने प्रोत्साहन देण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट शशिकांत रमेश अहिरे, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ रोशनी शशिकांत अहिरे, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. सर्व विद्यार्थी, पालक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.